नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवरती. तर होळीच्या दिवशी चंद्रग्रहण आहे, तर ते काय प्रभाव पाडेल त्याविषयी आज व्हिडिओ आहे. चला तर मग सुरुवात करूया. सोमवार 25 मार्च रोजी चंद्रग्रहण होण्याची शक्यता असून होळी हा उत्सवही याच दिवशी आहे. चंद्रग्रहणाचा सण उत्सवावर काय परिणाम होईल आज आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. तर चंद्रग्रहण ही एक खगोलीय घटना आहे. जेव्हा सूर्य व चंद्र यांच्यामध्ये पृथ्वी येते तेव्हा चंद्रावर सावली पडते, ज्यामुळे आकाश थोड्या काळासाठी अंधारमय होते. यंदाचे पहिले चंद्रग्रहण होणार असून ते पाहण्यासारखे असणार आहे. मात्र जगभरात साजरा होणारा लोकप्रिय व सर्वात उत्सवात साजरा होणार सण होळीही याच दिवशी येत आहे. होळी रंगाचा सण यावर्षी 25 मार्च रोजी साजरा केला जाईल, ज्या दिवशी चंद्रग्रहणही आहे. चंद्रग्रहण म्हणजे काय आहे ते जाणून घेऊया. 2024 या वर्षातील पहिले चंद्रग्रहण 25 मार्च 2024 रोजी होणार आहे. हे छायांकल्प चंद्रग्रहण असणार आहे. जेव्हा सूर्य, पृथ्वी आणि चंद्र पूर्णपणे संरेखित होतात तेव्हा छायाकल्प पेनम्ब्रल चंद्रग्रहण होते. जेव्हा हे घडते तेव्हा पृथ्वी सूर्याचा काही प्रकाश थेट चंद्राच्या पृष्ठभागावर येण्यापासून रोखते आणि चंद्रावर सर्व भाग किंवा त्याच्या सावलीच्या बाह्य भागाने झाकून टाकते. कधी व कुठे दिसणार आहे हा चंद्रग्रहण ते पाहूयात. चंद्रग्रहण 25 मार्च रोजी सकाळी 10 वाजून 23 मिनिटांनी सुरू होईल आणि 3 वाजून 2 मिनिटांनी संपेल. मात्र हे चंद्रग्रहण भारतात दिसणार नाही. परंपरेनुसार चंद्रग्रहण ज्यावेळी होते त्या काळासाठी सूतक काळ पाळला जातो. त्यामुळे सूतक काळात सर्व प्रकारच्या शुभ कार्यांना बंदी आहे. मात्र तो हे चंद्रग्रहण दिसणार नसल्याने सूतक काळ वैध ठरणार नाही.
पंचांगानुसार होळी 24 मार्चला असणार आहे, तर 25 मार्चला धुलिवंदन आहे. फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाची पौर्णिमा 24 मार्च रोजी रात्री 9 वाजून 57 मिनिटांनी सुरू होईल आणि 25 मार्च रोजी रात्री 12 वाजून 32 मिनिटांनी समाप्त होणार आहे. सोमवार 25 मार्चला सकाळी 10 वाजून 30 मिनिटे ते दुपारी 3 वाजून 2 मिनिटांपर्यंत असणार आहे. 25 मार्च रोजी चंद्रग्रहणाच्या सावटाखाली तर भारतात होळी उत्सवावर त्याचा परिणाम काय होईल का? चंद्रग्रहणाची तारीख होळी उत्सवाशी जुळत असल्याने सुतक कालावधीचा विधींवर परिणाम होईल का, अशी चिंता लोकांना सतावत आहे. मात्र तसे होणार नाही. हे चंद्रग्रहण भारतात दिसणार नसल्याने सुतक काळ वैध ठरणार नाही आणि शुभ मुहूर्तात होळीची विधी आणि पूजा करता येतील. तसेच धुलिवंदनाचा सणही उत्साहात साजरा करता येईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका छानशा नवीन आणि सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद मंडळी.